आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी गावभेट दौरा केलाय. या दौऱ्यात शेतकऱ्यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी बिबट्याचे हल्ले, कांदा, सोयाबीन, दुधाच्या बाजारभावाबद्दल संसदेत आवाज उठवल्याबद्दल खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे आभार मानलेत. अनेक ज्येष्ठ महिलांनी पुन्हा संसदेत जाण्यासाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान गावभेट दौरा सुरू असताना गंगापूर बुद्रुक तालुका आंबेगाव या गावातील एका शेतात कांद्याची काढणी सुरू असताना थेट शेतात जाऊन खासदार कोल्हे यांनी कांद्याचा बाजारभाव आणि एकूण परिस्थितीबाबत आढावा घेतला. मजूर, महिला, कांदा उत्पादक शेतकरी यांनी डॉक्टर कोल्हे यांच्याशी बोलताना केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदी धोरणाबाबत नाराजी व्यक्त केली. याशिवाय राज्य सरकारच्या दूध उत्पादक शेतकरी यांच्यात असलेल्या नाराजीचा पाढा शेतकऱ्यांनी वाचलाय. यावेळी माध्यमांशी बोलताना खासदार डॉक्टर कोल्हे यांनी केंद्र सरकारवर टीका केली. ते म्हणाले, अगोदर 40% कांदा निर्यात शुल्क लादला, त्यातच जपानवरून घाईघाईने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून कांदा आम्ही खरेदी करणार म्हणून सांगितलं आणि कांद्याचे भाव पाडले. किलो मागे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे 30 रुपयांचं नुकसान होत होतं. शेतकऱ्याच्या आशेवर पाणी फिरण्याचं काम मोदी सरकारनं केलंय. पंतप्रधान प्रत्येक गोष्टीची गॅरंटी देतात, परंतु शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव देण्याची गॅरंटी देऊ शकत नाही, हे दुर्दैव आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेशच्या निवडणुका झाल्यापासून अजूनही देशाला पूर्ण वेळ कृषी मंत्री नसावा, हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे. एकंदरीत आंबेगाव तालुक्यातील शेतकरी केंद्र सरकारवर प्रचंड नाराज असल्याचं या गावभेट दौऱ्यात आढळून आल्याचं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलंय. यावेळी कांदा उत्पादक असलेल्या एका महिलेने संवाद साधताना सांगितलं की कांदा लागवडीपासून काढणीपर्यंत 70 ते 80 हजार रुपये खर्च झालाय. आता बाजार भाव मात्र पडले आहेत, त्यामुळे हातात काहीच शिल्लक राहणार नाही, केवळ माती हातात उरेल अशी परिस्थिती आहे. रासायनिक खतांचे देखील बाजार वाढलेले आहेत. कांदा ठेवावा की बाजारात पाठवावा याची चिंता आहे. गाडी भाडं आणि मजुरांचा रोज देता देखील येत नाही. एवढी बिकट परिस्थिती शेतकऱ्यावर येऊन ठेपली आहे. आमच्या दुधासाठी, कांद्यासाठी आणि सगळ्या शेतमालासाठी संसदेत भांडा अशी विनंती खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याकडे या महिलांनी केली आहे. दरम्यान नारोडी तालुका आंबेगाव येथून सुरू झालेला गावभेट दौरा रात्री उशिरा घोडेगाव परिसरात संपलाय. या दौऱ्यात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुरेश भोर, आंबेगाव बाजार समितीचे संचालक देवदत्त निकम, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आंबेगाव तालुकाध्यक्ष धोंडीभाऊ भोर, महिला तालुकाध्यक्ष पूजा वळसे पाटील यांसह अनेक महाविकास आघाडीतील अनेक पदाधिकारी, नेते मंडळी उपस्थित होते.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.